वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
या देशातील शोषित, पीडित, वंचित घटकांचे उद्धारक, दिग्विजयी नेते, क्रांतीसूर्य परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व 131व्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना कोटी कोटी शुभेच्छा.
शुभेच्छुक गौतम सुधाकर साळवे, बीड जिल्हा उपाध्यक्ष, युवा वंचित बहुजन आघाडी, सिद्धार्थनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.